जय शिवराय. काळ होता सोळाशे साठचा, ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा प्रतापगडाच्या पायथ्याशी फाडला होता. अफजल खानाचा कोथळा शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी फाडला. संभाजी कावजेंनी त्याच अफजल खानाचं मुंडकं प्रतापगडावर जिजामातांना भेट म्हणून दिलं. जिजामातांनी सांगितलं का ज्या ठिकाणी अफजल खान मारला गेलाय त्याच ठिकाणी त्याची कबर बनवा आणि येणाऱ्या पिढीला कळू द्या की जो कोणी आपल्या इतिहासाकडं, जो कोणी आपल्या संस्कृतीकडे वाकड्या नजरेने बघतो त्याचं काय हाल केले जातात, त्याला याच मातीमध्ये गाडलं जातं. हा पुरावा आज देखील प्रतापगडाच्या पायथ्याला आपल्याला बघायला मिळतो. आज कधीतरी प्रतापगडाच्या पायथ्याला जावा, तुम्हाला आज देखील तिथं त्या अफजल खानाची कबर दिसेल. काल परवापासून औरंगजेबाच्या कबरेचा वादग्रस्त मुद्दा महाराष्ट्रामध्ये सुरू झाला. पण औरंगजेबाची कबर खरंच आपल्या महाराष्ट्राच्या मातीमधून काढली गेली पाहिजे का? ते निशाण आपल्या महाराष्ट्राच्या मातीमधून काढलं गेलं पाहिजे का? हा प्रश्न आम्हाला पडतो. औरंगजेबाची कबर ही सतराशे सात पासून आज तागायत या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आहे. म्हणजे आज गेली सव्वा तीनशे वर्ष झाली या महाराष्ट्राच्या मातीमध्ये औरंगजेबाची कबर आहे, परंतु आत्तापर्यंत त्या कबरेवर कोणीच बोट ठेवलं नाही. मग आत्ताच का बोट ठेवलं जावं? याच्या मागं काहीतरी कारण आहे, याचं संशोधन आपण केलं पाहिजे. आम्हाला शेतकऱ्याच्या पोरांना सांगायचंय की अरे हे राजकारणी अशी वक्तव्य करतील, पण हे वक्तव्य त्यांचं साध्य करण्यासाठी, त्यांची पोळी भाजून घेण्यासाठी ते त्यांच्या लेकरांना पाठवणार नाहीत. तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्याच्या शेतकऱ्याच्या पोरांना हातामध्ये फावडे, हातामध्ये कुदळ घेऊन त्या औरंगजेबासारख्या कबरींना नेस्तनाबूत करण्यासाठी साठी घाव घालण्यासाठी आपल्याला प्रोत्साहन करतील. पण मला सांगा, आज त्यांची मुलं कधी आपल्याला दंगलीमध्ये दिसतात का? आज त्यांची मुलं कधी आपल्याला मोर्चामध्ये दिसतात का? आज त्यांची मुलं कधी अशी वक्तव्य करताना आपल्याला दिसतात का? आज त्यांची मुलं कधी असल्या गोष्टीवर बोलताना आपल्याला दिसतात का? नाहीत दिसत. आणि हेच वैशिष्ट्य असतं राजकारण्याचं. राजकारणी तुमच्या माझ्यासारख्या पोरांना पुढे करतात, त्यांच्यावर केस घेत नाहीत, परंतु तुमच्या माझ्यासारखी पोरं एकमेकाची डोकी फोडायला लागतात. गरीब गरिबाचं डोकं फोडतो, शेतकरी शेतकऱ्याचं डोकं फोडतो आणि या मातीमध्ये दंगलीसारखे प्रकार घडू लागतात. अरे कुणीतरी म्हणून गेलं होतं की जातीत जात आहे, धर्मात जात आहे, म्हणून माझा महाराष्ट्र मातीत जात आहे. हा महाराष्ट्र, हा जो शांत महाराष्ट्र आहे ना, हा शांत करायचा नाही, आम्हाला मातीत घालायचा नाही. आज औरंगजेबाची कबर त्या अहिल्यानगरमध्ये आहे, याद राखा, त्या कबरेला कुणी सुद्धा हात लावायचा नाही. का? कारण औरंगजेबाची कबर ही ते निशाण आहे मराठ्यांच्या आणि आपल्या पराक्रमाच्या इतिहासाचं, हे जे ते जाज्वल्य निशाण आहे, जे सांगतं की जो कोणी आपल्या अस्तित्वाकडं वाकड्या नजरेनं बघतो, जो कोणी आपला इतिहास संपवण्याचा प्रयत्न करतो, अरे अफजल आणि औरंगासारखे कैक कैक आले, कैक येतील, परंतु ज्यांनी ज्यांनी शिवशंभूंचा इतिहास मिटवण्याचा प्रयत्न केला ना, त्यांची कबर याच मातीमध्ये आपण खोदली. हा इतिहास आपल्याला पुढच्या पिढीला सांगायचा आहे. म्हणून मला वाटतं ती कबर या मातीमध्ये जशास तशी राहिली पाहिजे.
राहिला विषय, आज त्या कबरीचं महिमामंडन केलं जातंय, म्हणजे त्या कबरीला उच्च दर्जा दिला जातोय, पण तो उच्च दर्जा दिला गेला नाही पाहिजे. मला त्या सर्व बांधवांना सांगायचंय की औरंगजेब हा कुठला महापुरुष नव्हता. औरंगजेबानं आपल्या या भारताच्या संस्कृतीला ठेच लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. औरंगजेब हा अतिशय क्रूर शासक होता. त्या औरंगजेबाची आरती करणं किंवा त्या औरंगजेबाचं उदो उदो करणं या महाराष्ट्रामध्ये कधीच करू नका. या महाराष्ट्राचा बाप एकच आहे, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. याला दुसरा पर्याय कुठलाच नाही. जो कोणी आमच्या अस्मितेला ठेच लावण्याचा प्रयत्न करतो त्याचं अस्तित्व संपवल्याशिवाय आम्ही माघार घेत नाहीत. हा आमचा इतिहास आहे. ती कबर त्याच पराक्रमाची साक्षीदार आहे. ती कबर राखली गेली पाहिजे. असल्या कबरी कदापि पडता कामा नये. ह्या कबरी आपल्याला राखायच्यात आणि येणाऱ्या पिढीला सांगायचंय की आपल्या मातीमध्ये शिवशंभूंनी काय इतिहास घडवला होता. अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला खऱ्या अर्थानं आलिंगन दिलं होतं. छत्रपती संभाजी महाराज त्याला या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आणून जेरीस आणलं होतं आणि संताजी धनाजींनी अक्षरशः औरंगजेबाच्या गळ्याला तलवार लावली होती. हे आपण विसरायचं नाही. विचार करा, अरे ज्या आशिया खंडामध्ये एवढं मोठं मुघल साम्राज्य होतं, त्या मुघल साम्राज्याचा राजा, त्या मुघल साम्राज्याचा बादशाह मराठ्यांनी याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये आणून गाडला. अरे हा इतिहास आपण पुढच्या पिढीला आपल्याला दाखवायचा आहे. म्हणून राजकारणी जरी म्हणत असतील ना, त्या औरंगजेबाची कबर आम्ही नेस्तनाबूत करू, त्या औरंगजेबाचं थडगं आम्ही उचलून फेकून देऊ, परंतु असं आपण कधीच करायचं नाही. त्या औरंगजेबाच्या कबरीला हात लागता कामा नये. मला हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित करायचा आहे की आज शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही, आज पेट्रोलचे डिझेलचे दर वाढत आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही बोलत नाहीत, पण असे वादग्रस्त विधानं बोलून या महाराष्ट्राच्या मातीमध्ये दंगली निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. शेतकऱ्याच्या पोरांना, सर्वसामान्य जनतेच्या पोरांना मला सांगणं आहे की दगडाला दगड घासलं की ठिणगी पडतच असते, जातीला जात घासली की ठिणगी पडतच असते, धर्माला धर्म घासला की ठिणगी पडतच असते. आणि त्या ठिणगीच्या माध्यमातून एक वणवा पेटतो आणि तो वणवा खऱ्या अर्थानं आपल्या अस्मितेला राख करत असतो. आपली अस्मिता, आपलं अस्तित्व राख होऊ नये याच्यासाठी आपण झटायला पाहिजे. आणि दोन हजार सोळामध्ये त्या पुढाऱ्यांनी वक्तव्य केलं होतं की त्या अरबी समुद्रामध्ये आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं अश्वारूढ असं स्मारक निर्माण करू, पण आज सुद्धा एक वीट सुद्धा तिथं बांधली गेली नाही. म्हणून मला सांगावं असं वाटतं की आज ते म्हणतील, त्यांच्या सत्तेची पोळी भाजून घेण्यासाठी ते म्हणतील की त्या औरंगजेबाची कबर आम्ही त्या मातीमधून नेस्तनाबूत करू, तर त्यांना काउंटर करून सांगा की जर तुमच्यामध्ये दम असेल तर तुमची पोरं आणि स्वतः तुम्ही हातामध्ये फावडे घेऊन, हातामध्ये कुदळ घेऊन त्या औरंगजेबाच्या कबरीवर पहिला वार तुम्ही करा, पहिला घात तुम्ही करा, मग आम्ही आमचं बघून घेऊ त्या कबरीचं काय करायचंय, पण सुरुवात तुम्ही करा. जर असेल दम तुमच्यामध्ये तर करा तुम्ही सुरुवात.
हे भडकून तुम्हाला मिळणार तरी काय? अरे आज बेरोजगारी आहे, आज गरिबी आहे, आज विकास खऱ्या अर्थानं घडणं महत्त्वाचं आहे. विकास आणि परिवर्तन म्हणजे काय हे तुम्हाला याचा अर्थ तरी कळायला पाहिजे. अरे रस्त्यावरच्या एखाद्या भिकाऱ्याला आपण एक दिवस पैसे दिले, एक दिवस वडापाव दिला, एक दिवस त्याला जेवण दिले म्हणून तो दुसऱ्या दिवशी भीक मागणार नाही असं कदापि होणार नाही. तो दुसऱ्या दिवशी परत तिथं भीक मागायला बसणार आहे. अरे पण त्याला भीक मागायची वेळच येऊ नये असं वातावरण या मातीमध्ये निर्माण करणं याला परिवर्तन म्हणतात. हे परिवर्तन पुढाऱ्यांनी घडवलं पाहिजे. त्या परिवर्तनाला बाजूला ठेवून आपण जर अशी वक्तव्य, अशी जर वादग्रस्त वक्तव्य करून जर सर्वसामान्याच्या पोरांना भडकवत असू तर त्या पोरांच्या भविष्याचं काय होणार आहे? अरे या दंगलीमध्ये जर चुकून आपल्याकडून एखादी गोष्ट घडली, एखादा कलम आपल्यावर लादला गेला तर आपल्या करिअरची वाट लागते पोरांनो. त्याच्यामुळं कधीच असल्या दंगलीमध्ये पडू नका. या राजकारण्याच्या या विधानाला कधीच बळी पडू नका. हे स्वतःची पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करतील, पण शेवटी आपलं अस्तित्व या ठिकाणी विध्वंस करतील, आपला विध्वंस करतील. शेवटी त्याच पोलीस स्टेशनमध्ये आपले आई वडील येतील आणि पाया पडून तुम्हाला सोडून घेऊन जातील. कुठला नेता येणार नाही, कुठला आमदार येणार नाही, कुठला खासदार येणार नाही. मी सतत सांगत असतो, आज तुम्ही बघा या महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, या महाराष्ट्रामध्ये खासदार आहेत, पण आज एकाही खासदाराचं पोरगं त्या ठिकाणी मिलिटरीत नाही, आज एकाही आमदाराचं पोरगं मिलिटरीत नाही. तर आज मिलिटरीत पोरं कोणाची आहेत? अरे ज्याचा बाप तीनशे रुपये हजेरीनं सकाळी शेतात कामाला जातो आणि ज्याची आई रात्रीचं शिळं कालवण सकाळी गरम करून खाते ना, आज त्यांचाच पोरगा हातामध्ये रायफल घेऊन देशाचं संरक्षण करतोय. म्हणजे विचार करा, हे सर्वसामान्य शेतकऱ्याची पोरं या महाराष्ट्राला घडवणार आहेत. या महाराष्ट्राचं भविष्य हे सर्वसामान्याची पोरं आहेत. आणि या सर्वसामान्याच्या पोरांना जर आपण या ठिकाणी भडकवत असू तर राजकारण्यांनो तुम्ही सर्वात मोठं पाप करत आहात हे लक्षात घ्या. औरंगजेबाची कबर या महाराष्ट्रामध्ये राहिलीच गेली पाहिजे. औरंगजेबाची कबर या महाराष्ट्रामध्ये राखलीच गेली पाहिजे. तिला धक्का लागता कामा नये ही आपली जबाबदारी, पण तिचं महिमा मंडन देखील केलं जाऊ नये ही देखील आपली जबाबदारी. अफजल खान आणि औरंगजेब यांच्यासारखे कैक आले, कैक येतील, शिवशंभूंचा इतिहास मिटवण्याचा प्रयत्न करतील, परंतु त्यांचं काय केलं जातं हे औरंगजेबाच्या कबरीच्या माध्यमातून आणि अफजल खानाच्या कबरीच्या माध्यमातून आपल्याला भविष्यामध्ये पिढीला सांगायचं आहे. त्यामुळे ह्या कबरी राखल्याच गेला पाहिजे.